तैसे राहो माझे मन मन, तैसे राहो माझे मन, पुत्राची वार्ता वार्ता, पुत्राची वार्ता, पुत्राची वार्ता वार्ता, पुत्राची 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 शुभ देवी ऐके माता, शुभ ऐके देवी माता, शुभ ऐके देवी माता, शुभ ऐके देवी माता, माता, शुभ ऐके देवी माता, शुभ ऐके देवी माता, शुभ ऐके देवी माता, तैसे माझे माझे मन, तैसे राहो माझे मन, तैसे राहो माझे मन, तैसे राहो माझे मन.
टाळ्या वाजवा
त्यांच्यासाठी जोरदार वा. महाराज म्हणले पुत्राची वार्ता. तुम्ही दुसरं म्हणलं असतं तर आपण तिथूनही सुरू केलं असतं, काही प्रॉब्लेम नाही बरं का. शुभ ऐकी जेवी माता. पुत्राची शुभ वार्ता ऐकत असताना आईचं मन जेवढं प्रसन्न झालेलं असतं, भजन करताना माझं मन तेवढं प्रसन्न व्हावं. या जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठं प्रेमाचं पात्र जर कोणतं असेल तर त्याचं नाव आई आहे. हा, ज्याच्या जीवनातली आई गेली त्याच्या जीवनातला मायेचा सागर आटला म्हणून समजा. मुलीचं माहेर कुठपर्यंत चांगलं आहे काकू? जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत माहेर चांगलं आहे. एकदा आई गेली की माहेरचे दरवाजे मुलीसाठी बंद आहे. माहेरच आई आहे म्हणून म्हणतात, नाही तर घर तर इकडं पण आहे ना. घर इकडंही आहे आणि इकडे, याला सासर आणि याला माहेर का? इथं सासू म्हणून सासर आणि तिकडं माय म्हणून माहेर. माय गेली की माहेरचे दरवाजे मुलीसाठी बंद झालेले असतात. या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आई आहे. एखाद्यानं म्हणलं ना प्रेम म्हणजे काय, तर आईकडं बोट करा. प्रेम म्हणजे आई, बस, याच्या पुढं व्याख्याच नाही आहे. प्रेम म्हणजे आई, याच्या पुढं व्याख्या नाही. मी सांगेल तुम्हाला, या जगाच्या पाठीवर चुकीला कोणत्याच अदालतमध्ये माफी नाही आहे. पण एक अदालत अशी आहे तिथं माणसाचे सर्व गुन्हे माफ केले जातात, त्याला आईची अदालत म्हणतात. आईच्या अदालतमध्ये कोणत्याच गुन्ह्याला शिक्षा नाही. म्हणून भारताचे पंतप्रधान निवडून आल्यावर पहिलं दर्शन घ्यायला कुणाचं जायचे? बोला, आईचं दर्शन घ्यायचे. अरे 140 करोड जनतेचा मालक आहे, पण तरी सुद्धा पहिला आशीर्वाद आईचा घ्यायचा. महाराज म्हणले ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती. ऐका, पण अजून एक सांगेल मी तुम्हाला, भारताचे पंतप्रधान जरी असले तर गेलेल्या आईला आणता येत नाही. हा, गेलेली सत्ता पुन्हा आणतील, पण गेलेल्या आईला नाही आणू शकत. ऐसी कौन सी चीज है जो दुनिया में नहीं मिलती? सब कुछ मिलता है इस दुनिया में, पर माँ नहीं मिलती. पैसों से खाना मिलता है, भूख नहीं मिलती. पैसों से किताब मिलता है, ज्ञान नहीं मिलता. पैसों से बिस्तर मिलता है, नींद नहीं मिलती. पैसों से बंगला गाड़ी मिलते हैं, माँ नहीं मिलती.